हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akash Wakode Ki Duniya. आणि ज्या दिवसाचा आपल्याला बेसब्री से इंतजार था वो घडी आ गई. आज आपल्या जागेचं bhumipujan, म्हणजे आज bhumipujan करून उद्यापासून आपल्या जागेवरती घर बांधायचं काम चालू होईल, म्हणजे पहिया खणण्यापासून तर एंडपर्यंत, स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत. तर तुमचं सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज आपण आपल्या जागेचं bhumipujan केलं आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना तुम्हाला दिसणारच आहे की कसं bhumipujan केलं, काय झालं काय नाही. तर व्हिडिओवर नवीन असेल तर प्लीज नवीन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओला स्टार्ट करू.
या तिकडनं रस्ता आहे तिकडनं.
अगरबत्ती लावू आता
इकून वय इकून आर्याच्या जोड वय आर्याच्या
तुम्ही जे ज्याला अन्नात नाही.
तिकून जाय रे, याला उभं कर तिकून.
अटी नांदोली रे, नांदोली नांदोली इकडून ये वय तिकडून नानाजवळ
तो नाना पाहिजे. हे घे. बसा.
बस, नानाजवळ बस, नानाजवळ.
नाही, अरे जय बाप्पा करायचं मला बघायचं.
नमो कसा नमो नमो विठ्ठल.
या होणार आहे कोणा
थोडा थोडा आता तुम्ही
हा घरामागं आहे दगड.
हे करते ना तो.
दरगे
मामी.
आणला बाई.
दिव पाहिजे का?
ते रसगुल्ला का पीस थोडा त्यांसाठी.
ही
खेळणे दे बरं मी.
हा?
खेळणे दे तुझे बघ, ते खेळणे तू तुझे हे मेकअपचं सामान.
हातातलं एकट्या.
आबू वारला थंडी काय नसता. आरूला आर्याला किती आनंद होतोय.
हो.
पेढे बघितला.
काल एक बक्सा निकाल केला तिनं त्या बाबाला कुठला
स्वराज कुठे?
तो कुठे गेला
समोर आहे.
वार्ता का तुझा बाबा
तिकून काढा का यायचा या बायाचा तिकडल्या साईडनं जा.
बाकी काही नाही काय.
आता सांगितलं घर घर का नाही सांगितलं मग
मी तर पयाचंच काम करणार नवरा बायको.
आणि पाच काम केलं का?
या या सांगलं ना कोणती घे म्हणून.
हे घ्या ना, नारे फोडा ना हो.
थोडा थोडा तुम्ही असा होणार आहे इथून
नाही नाही, थांब. आ- आम्हीच सगळे तिकडे येतो.
हा या इथं.
म्हणजे माग माग आपण तिकडे जाऊ, म्हणजे सगळे निघतील मग ते पण.
अंकल तरी अंकल तरी.
बंद कर व्हिडिओ.
आता बरोबर येतंय ना?
हा.
शंभू थांब, तिकडे बघ शुभम मामाकडं.
शंभर इकडे बघ.
काय वाजवायचं?
मला फोटो काढायला दे ना.
थांब, फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ.
नाही.
ते ते मामाचा का नाही, आकाश मामाचा का नाही, त्याला व्हिडिओ टाका लागत युट्यूबवर.
आमचं युट्यूब चॅनल खोललंय.
जा तिथं आर्या, पूजाकडे जा.
काय?
सहज इकडे.
काय मी फोटो काढणार.
हम्म. हा, फोटो काढणार तू?
यारू साईडला जरा.
मी काढणार.
हा थांब, एक मिनिट थांब, हा देतोय तुला.
यार
ए शंभू, तुला पप्पांनी बोलवलंय बघ, काहीतरी आणलंय.
फोटोच काढतोय.
दीदी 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 दीदी
दीदी आहे जयदीप.
दीदी दीदी दीदी.
बेबी बेबी म्हणतोय.
नाही नाही.
काय जा सरळ तिथून उभा राहा. यार या नीट उभी राखी.
आ ऐ ऐ
काय हो, तुमची पोरगी गेली. होय, होय.
हा ना.
आई आई ते ते ते
आई आवाज जाऊ दे, जाऊ दे, तू पण जा.
मी करणार, मी करणार.
हा, तू काढणार. हे घे आपला हॅलो.
अंकल मला नाही करायचं.
साईडला जरा.
घे.
अरे तुला फोटो काढायचा का? जा मग तिथून उभी हो, तुझा फोटो.
नाही नाही.
अगं बघ की इकडं थोडं. ही मम्मी
हा काय फोटो काढते का?
त्याच्या मम्मीची व्हिडिओ शूटिंग
व्हिडिओ काढ रे तो.
शुभम, आम्ही जाऊ का मग, निघू का?
हा चालत. चहा बी घ्या, चहा बी दे.
गाडीची.
हा.
येऊ का मग?
अरे तू जा आता.
ए, आरू.
इकडे बघ आर्या.
प्रसाद दे बाळा.
आरू.
पेढा दे.
प्रसाद दे दे.
थांबा बरं, थांबा आता मग.
प्रसाद दे ना.
आई ठीक आहे. अकल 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 बनव अकल अकल.
हा.
अकल दे पण.
दे त्याच्या पप्प्याचा तो वाटते.
हा हा घे.
जा दे दे कोकोला, त्याला कोकोला. त्या पप्प्याजवळ दे आर्या, तो वाटते. पप्प्याजवळ दे. शंभर प्रसाद घे.
गेले का?
जा तिकडे टिके लाव. त्याला घ्या, त्याच बघा चालू आहे.
चला बापू या. दरवाजात पाणी आहे.
गोलच लावतात ना?
हम्म. घे तुले.
ए मी पोरग आहे.
हम्म, जा.
ए पोरांना लावून.
हा, तिकडे टीका लाव.
अभिनंदन शुभम. दादांना सांगून घेतो.
टीका लाव.
टीका लावतो. कडव कशाला जायचं?
मागव मागव.
दादांना आवाज दे.
हा.
दादांना आवाज दे म्हणा.
अकल अकल.
हा.
नाही करणार.
ए त्याचं स्वराज दादाला तुझं
नाही नाही नाही, आपण द्या अक्का.
नाही मी
एका साईडनं जर म्हणजे ते माती तरी निघत.
त्यांना आईचा फोटो.
आई.
कॉलमच गेला पाहिजे.
हा.
फोटो काढ, फोटो.
फोटो.